नमस्कार, मी क्रांती आहिरे. मी तुम्हाला काही नवनवीन मंदिरांचे व्हिडिओ टाकते, काही जुने वाडे वगैरे तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा. चला तर मग आज आपण नाशिकमध्ये आलेलो आहोत आणि नाशिकमधील आपल्याला हे नवशा गणपतीचं दर्शन घ्यायचं आहे. हे मंदिर जे आहे हे तीनशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे, पेशवेकालीन मंदिर आहे. जे आपले पेशवे होते त्यांनी त्यांनी गोपिकाबाई पेशवे आणि आनंदाबाई, तर त्यांनी इथे ह्या गावाचं नावसुद्धा आनंदवली ठेवलेलं आहे, जिथे जिथे मंदिर आहे. हे गोदावरी नदीच्या किनाऱ्याला बसलेलं हे मंदिर आहे आणि इथे नवशा गणपती. तर आपण इथे आता गणपतीच्या मध्ये तर नवस पूर्ण झाल्यानंतरचं हे जे आहेत लोकांची भावना आहे ह्या ठिकाणी की नवस पूर्ण झाल्यानंतर ह्या ठिकाणी त्यांचे नवसाला पावणारे आणि इथे अशी घंटी चढवली जाते. तर हा आज आपण त्या मंदिराला तुम्ही जर नाशिकला आलास तर जरूर ह्या मंदिराला भेट द्या. खूप सुंदर असं आहे गोदावरी काळ नदीच्या किनारा. आम्ही संध्याकाळच्या वेळी आलेलो होतो, तर इथे पाऊस चालू होता, पावसाळ्याचे दिवस होते त्याच्यामुळे पाऊस चालू होता. तर आपण इथे आता मंदिरामध्ये गाभाऱ्यात जाणार आहोत. मंदिराचा जो गाभारा आहे त्या ठिकाणी. तर अशा पद्धतीने इथे ज्या मंदिरात आपलं चतुर्थीला खूप गर्दी असते, खूप अफाट गर्दी असते, रांगा असतात. तर ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने ह्या गाभाऱ्यामध्ये इथे प्रत्येकाचा नवस पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी प्रत्येकाला नवस ज्याचा पूर्ण झाला त्यांनी इथे आपल्या अशा छोट्या छोट्या घंट्या लावलेल्या आहेत छान अशा. नवस पूर्ण झाल्यानंतर ह्या बघा अशा पद्धतीने इथे मी तुम्हाला दाखवत आहे की ह्या अशा घंट्या लावलेल्या आहेत. तर ह्या गाभाऱ्यातलं आपलं गणपती मंदिराच्या गाभाऱ्यातलं हे दृश्य आहे. ह्या छान अशा छोट्या छोट्या घंट्या ज्यांचा नवस पूर्ण झाल्यानंतर ह्या ठिकाणी ते हे तर हे गंगापूर गावामध्ये बसलेलं हे नवशा गणपतीचं मंदिर आहे. गोदावरीच्या किनाऱ्याला आहे. अगदी गोदावरीच्या किनारा सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. या ठिकाणी परत एकदा तुम्हाला मंदिराबाहेरचं जे आहे तर तर ह्या ठिकाणी जे गाभाऱ्यामध्ये आहे तर इथे अष्टविनायकांचे मंदिर मूर्त्या ठेवलेल्या आहेत गाभाऱ्यामध्ये. छान अशा ह्या अष्टविनायकांच्या मूर्त्या ठेवलेल्या आहे. एका साईडने आपण ज्या साईडने जात आहोत त्या त्या साईडच्या आहेत. आणि आता आपण इथे मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. मंदिर असं छोटंसंच आहे पण हे पेशवेकालीन आणि तीनशे वर्षापूर्वींचं आहे. तर ह्या ठिकाणी पेशव्यांचा खूप मोठा वाडा सुद्धा होता, आनंदीबाई पेशवे यांचा. तर आपण इथे मंदिरामध्ये गेलेलो आहोत. तर इथे काही खूप वेळ आपल्याला कॅमेरा धरता आलेला नाही आहे मंदिराचा, तरीसुद्धा मी तुम्हाला मूर्ती दाखवलेली आहे. पूर्ण ही शेंदुरामधली ही मूर्ती आहे छान. आणि इथे समोर सुद्धा एक मूर्ती ठेवलेली आहे. अशी छान ही नवशा गणपती मानलं जाणार आहे. नवशा गणपतीचं दर्शन आपण घेत आहोत. तर असं छान अशी ही मूर्ती आहे आणि भाविकांची रोजच तिथे गर्दी असते. रोज संध्याकाळी खूप गर्दीच असते कायम तिथे. पूर्ण छान मूर्ती बघा, आजूबाजूला पूर्ण चांदीचं तिचं हे केलेलं आहे आणि छान ही छोटी मूर्ती ठेवलेली आहे त्यांनी परत. तर अशी ही ही नवशा गणपतीचं तुम्हाला मी दर्शन घडवलेलं आहे. छान, तुम्ही जर नाशिकला आलात तर जरूर या गणपतीच्या मंदिराला भेट द्या. खूप रमणीय वातावरण आहे. तर नाशिकमध्ये असे बरेच मंदिरं आहे, ऐतिहासिक मंदिरं आहे. तर ह्या मंदिरांची जी स्थापना आहे तर ती ह्या पेशवेकालीन झालेली आहे. तर अशा पद्धतीचं हे नवशा गणपती खूप सुंदर मूर्ती. तिथे आल्यानंतर मन अगदी प्रसन्न होऊन जातं आणि भाऊक अगदी छान असे दर्शक बघा किती सुंदर त्यांना. तर आपण आता पुढे जाणार आहोत आणि पुढे परत तुम्हाला दुसऱ्या बाजूचं जे आहे उंदीर मामा बघा, इथे आपल्याला किती सुंदर असा हा मोदक घेतलेला उंदीर मामा आहे आणि तिथे त्यांनी गणपतीचं वाहन आपलं जे आहे ते दाखवलेलं आहे मी तुम्हाला इथे छान. आणि ही बघा अशा पद्धतीने इथून आपल्याला परत तुम्हाला ह्या साईडने तुम्हाला दाखवत आहे. असं छान इथे परत त्यांनी ज्यां मी तुम्हाला म्हटलीच की ज्यांच्या इच्छा पूर्ण होतात ते अशा पद्धतीने इथे घंटी लावतात आणि आपली इच्छा पूर्ण व्हावी त्यासाठी भाविक इथे येत राहतात. तर असं हे नवशा गणपतीचं मंदिर खूप भव्य आणि मस्त आहे. गोदावरीच्या किनाऱ्याला आहे. छान असं हे मंदिर आहे बघा, मंदिराचा परिसर. मी तुम्हाला म्हटली की एका साईडला अष्टविनायकाचे जे बाहेर पूर्ण अष्टविनायकामधले सगळे गणपती इथे आहेत. सगळ्या गणपती मस्त असं शेंदुरामध्ये केलेले जे मूर्त्या आहेत, छान सेंदूर लावलेला आहे, सेंदूर वर्णीय गणपती. इथे समोरच महादेवाची पिंड आहे. छान अशी ही काळ्या पाषाणामधली महादेवाची आणि नंदी खूप सुंदर अशी ही पिंड आहे. छान आहे बघा. गाभाऱ्यामध्येच आपण त्याचं दर्शन घेणार आहोत. अगदी असं छान या ठिकाणी आल्यानंतर मन प्रसन्न होऊन जातं. आणि नाशिकमध्ये असे बरेच खूप असे मंदिरं आहेत की जे पेशवेकालीन मंदिरं आहेत.
परत एकदा मी तुम्हाला इथे गणपतीची मूर्ती ते दाखवलं आहे, नवशा गणपतीचं. तर इथे मी तुम्हाला माझे काही फोटो आणि इथे आपला उंदीर मामाचं परत तुम्हाला मी आपल्या गणपतीचं वाहन जे आहे त्याचं परत एकदा तुम्हाला इथे दाखवून देत आहे. आपण आता हा जो आहे हा जो परिसर आहे मंदिरामागचा, इथे बघा इथे असे बोटी वगैरे बोटिंग वगैरे आता पावसाळ्याचे असल्यामुळे बंद आहे.